तर नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात नवीन काय. तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या पहिल्या व्हिडिओला. आपण सांगणार आहोत सी एस सीमध्ये रजिस्ट्रेशन हे कशा प्रकारे केलं पाहिजे. तर त्यासाठी अगोदर तुम्हाला सी एस सीमध्ये रजिस्ट्रेशन करताना टी ई सी हे सर्टिफिकेटची एक्झाम द्यावी लागते. त्यासाठी तुम्हाला गुगलवर सर्च करायचं आहे सी एस सी इंटरप्रेन्युअर. तर ह्यामध्ये आपल्याला असं जर म्हणजे इथे दिसेल लिंक, त्यावर क्लिक केल्यानंतर तिथं हा असा डॅशबोर्ड येईल. यामध्ये आपल्याला बघायचं आहे काय काय ऑप्शन आहेत. होम आहे, अबाउट आहे, ट्रेनिंग, गॅलरी, कॉन्टॅक्ट हे सगळे डिटेल्स आहेत. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, लॉगिंग विथ अस यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला समोरच्या साईडला रजिस्टर न्यू युजर असं ऑप्शन दिसेल. या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमची माहिती भरायची आहे, तर ती माहिती पुढीलप्रमाणे भरायची. तर इथं आपल्याला टाकायचं आहे आपलं पूर्ण नाव. नाव टाकल्यानंतर पुढच्या साईडला तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा मेल I D व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला वडिलांचं नाव हे पूर्ण आणि आधारवर जसे आहे तसे टाकायचे आहे. याच्यावर सगळी माहिती हे आधारला जशी आहे तशीच भरायची आहे. त्या व्यतिरिक्त काहीही भरू नये, कारण फॉर्म रिजेक्ट होण्याची शक्यता असते. त्यानंतर आपल्याला इथे मेल, इथं जन्मतारीख टाकायची आपली आधारवर जे आहे. आधार आणि पॅन हे दोन्हीही व्यवस्थित आणि सेम असले पाहिजे, तरच हा डाटा इथे मॅच होतो. त्यानंतर आपल्याला जन्मतारीख पूर्णपणे व्यवस्थित भरून घ्यायची आहे, व्यवस्थितपणे चेक करायची आहे. त्यानंतर आधार कार्डवर हा ॲड्रेस जसा आहे तसा तो पूर्णपणे इथे टाकायचा आहे. त्यामध्ये कसल्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक होता कामा नाही, कारण स्पेलिंग मिस्टेक झाल्यानंतर फॉर्म पेंडिंगमध्ये किंवा रिजेक्टमध्ये पडू शकतो. त्यानंतर इथे कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे चूज फाईलमध्ये तुमचं बँकेचं पासबुक, चेकबुक हे टाकायचं आहे आणि त्या
त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक.
तुम्हाला ऑप्शन दिसतील, त्यापैकी कोणताही ऑप्शन एक सिलेक्ट करून चौदाशे एकोणऐंशी रुपये ही पे पेड करायचे.
तर अशा प्रकारे आपलं आता टी ई सीचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.